नमस्कार, मोहक रेसिपीजमध्ये सर्वांचं स्वागत. उन्हाळी वाळवण स्पेशल रेसिपीमध्ये रव्याच्या सालपापड्याची रेसिपी पाहणार आहोत. रव्याच्या सालपापड्या ही रेसिपी उन्हाळी वाळवणामधील सर्वात सोपी रेसिपी आहे. रव्याच्या सालपापड्या करण्यासाठी इथे एक कप मोठा रवा घेतलेला आहे. या सालपापड्या करण्यासाठी खरे तर बारीक रवा लागतो, परंतु माझ्याकडे मोठा रवा शिल्लक असल्यामुळे इथे मी मिक्सरमधून थोडासा वाटून घेणार आहे. रवा थोडासा वाटून झाल्यानंतर एका पातेल्यामध्ये काढून घेऊया. ज्या कपाने आपण एक कप रवा घेतला होता त्याच कपाने इथे दोन कप पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी घातल्यानंतर एका विकच्या साहाय्याने हा रवा पाण्यामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. रवा पाण्यामध्ये चांगला मिक्स करून झाल्यानंतर हे मिश्रण सात ते आठ तासांसाठी म्हणजे जवळपास एका रात्रीसाठी भिजत ठेवायचं आहे. सात ते आठ तासानंतर म्हणजे सकाळी इथे आपला रवा चांगला भिजलेला आहे. रवा भिजल्यानंतर या रव्यावरती थोडंसं पाणी साचलेलं आहे. हे पाणी या कपामध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे पाणी काढल्यामुळे सालपापड्या एकदम पांढऱ्या शुभ्र होण्यास मदत होईल. इथे पाऊण कप पाणी काढून घेतलेलं आहे. जेवढं पाणी आपण काढलेलं आहे तेवढंच पाणी या रव्यामध्ये परत मिक्स करून घेऊया. तर एका रात्रीनंतर इथे आपला रवा चांगला भिजलेला आहे. एका मोठ्या पातेल्यामध्ये ज्या कपाने आपण एक कप रवा घेतला होता त्याच कपाने इथे आठ कप पाणी गरम करायला ठेवून देऊया. इथे मी मोठा रवा वापरला असल्यामुळे मला जरा जास्तीचं पाणी लागलेलं आहे. तुम्ही जर बारीक रवा वापरणार असाल तर थोडंसं पाणी कमी वापरलं तरीही चालू शकेल. या पातेल्यामध्ये आठ कप पाणी व रवा भिजत घालत असताना आपण दोन कप पाणी वापरलं आहे, म्हणजे जवळपास दहा कप पाणी इथे आपण वापरलेलं आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ व पाव चमचा पापडखार घालून घेऊया. पापडखारामुळे सालपापड्या एकदम चांगल्या प्रकारे फुलल्या जातात. हे पातेलं गॅसवरती ठेवून द्यायचं आहे व दहा मिनिटांनंतर इथे आपल्या पाण्याला एक उकळी आलेली आहे. हाय फ्लेमवरती पाणी गरम केल्यानंतर आता एकदम गॅसची फ्लेम बारीक करून घ्यायची आहे. एका हाताने हे रव्याचं मिश्रण ओतायचं आहे व एका हाताने असं विकच्या साहाय्याने ढवळत राहायचं आहे. या मिश्रणामध्ये अजिबातही गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत. मिश्रण हलवण्यासाठी इथे तुम्ही विक्सऐवजी एखाद्या रवीचा वापर केला तरीही चालू शकेल. पाच मिनिटांनंतर या मिश्रणाला एक उकळी येऊ लागलेली आहे. पातेल्यावरती झाकण ठेवून गॅसची फ्लेम लो करून पंधरा मिनिटांसाठी हे मिश्रण शिजू द्यायचं आहे. या सालपापड्यांसाठी इथे आपण जवळपास पाव किलो रवा वापरलेला आहे. पंधरा मिनिटे झालेली आहेत. आता मिश्रण कसं शि शिजलं आहे ते चेक करूया.
इथे आपण शेजारच्या शेगडीवरती एका पातेल्यामध्ये थोडंसं पाणी गरम करत ठेवलेलं होतं, परंतु त्या पाण्याचा इथे आपण अजिबातही वापर केलेला नाही. पापडाचं मिश्रण शिजलं आहे की नाही ते चेक करण्याची पद्धत म्हणजे पळीच्या पाठीमागे एक अशी लाईन ओढायची आहे व इथे लाईन दिसत आहे म्हणजे आपलं मिश्रण शिजलेलं आहे असे समजावे. आता दुसरी पद्धत पाहूया. इथे एका प्लेटवरती थोडंसं मिश्रण ओतून पाहूया. हे मिश्रण ओतल्यानंतर पटकन खाली सरकत नाही, म्हणजेच पापडासाठी लागणारं आपल्याला इथे मिश्रण चांगलं शिजलं गेलेलं आहे असे समजावे. तसेच हे मिश्रण शिजल्यानंतर याचा कलरही थोडासा चेंज होतो. तर या सालपापड्या करण्यासाठी इथे आपण एक कप रवा घेतलेला होता व एका कप रव्यासाठी दहा कप पाणी वापरलेलं आहे. सालपापड्या करण्यासाठी एका परफेक्ट मेजरमेंटची खूप गरज असते, तरच सालपापड्या अगदी चांगल्या प्रकारे तयार होतील. तसेच हे मिश्रण चांगलं शिजलंही गेलं पाहिजे. आता गॅस बंद करून यामध्ये दोन चमचे पांढरे तीळ घालून घेऊया. तसेच एक चमचा जिरेही घालूया. जिऱ्यामुळे सालपापड्यांचा रंग थोडासा चेंज होतो, परंतु सालपापड्या चवीला एकदम छान लागतात. तुम्हाला जर रव्याच्या सालपापड्या एकदम पांढऱ्या शुभ्र आवडत असतील तर यामध्ये जिरे घालू नका. जिरे व पांढरे तीळ चांगले पिठामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. उन्हामध्ये बाहेर एक पॉलिथिनची शीट अंतरली आहे, त्यावरती या सालपापड्या घालून घेऊया. आता हे सालपापड्यांचं मिश्रण खूप पातळ असं वाटत जरी असेल तरी थोड्या वेळाने ते खूप घट्ट असं तयार होईल. इथे मी एकदम छोट्या आकाराच्या सालपापड्या घालून घेत आहे. खूप मोठ्या आकाराच्या सालपापड्या जर घातल्या तर सालपापड्या तळण्यासाठी खूप जास्त तेल कढईमध्ये ओतावं लागतं. तर अशा प्रकारे राहिलेल्या सर्व सालपापड्या घालून घेऊया. तर इथे आपल्या अवघ्या पाव किलो रव्यापासून जवळपास शंभर सालपापड्या तयार झालेल्या आहेत. या सालपापड्या पाच ते सहा तासानंतर उलटून घ्यायच्या आहेत व दुसऱ्या बाजूने सुकवून घ्यायच्या आहेत. सालपापड्या सुकण्यासाठी इथे मला दोन दिवस लागले आहेत. दोन दिवसानंतर आपल्या सालपापड्या चांगल्या सुकलेल्या आहेत. तर या सालपापड्या एकदम पातळ अशा तयार झालेल्या आहेत. आता यात यातील थोड्याशा सालपापड्या तळून पाहूयात. कढईमधील तेल चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे. सालपापड्या तळण्यासाठी तेलही अगदी कडकडीत गरम असणे गरजेचे असते, तरच सालपापड्या चांगल्या उठतात, म्हणजेच चांगल्या फुलल्या जातात. सालपापड्या दोन्ही बाजूने चांगल्या तळून घ्यायच्या आहेत. या तळलेल्या सालपापड्यातील एक सालपापडी आपण तोडून बघूया व तुम्ही ते पाहू शकता, सालपापडी एकदम खुसखुशीत अशी तयार झालेली आहे. रव्याच्या सालपापड्या पटकन तयार होतात, तसेच त्या चवीलाही खूप छान लागतात. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत घरी बनवलेले पदार्थ खा आणि स्वस्थ राहा.